तर मंडळी आपली बघू शकता तुम्ही इकडे व्हेज बिर्याणीसाठी जे लागणारं सगळं मटेरियल्स आहे ते आपण तयार करून घेतले, म्हणजे कटिंग वगैरे करून घेतले भाज्या, आणि जे फोडणीला वापरणार आहोत आपण खडे मसाले वगैरे ते सुद्धा घेतलेत, पनीर सुद्धा घेतले। तर आपलं सगळं आता तयार आहे मटेरियल्स। तर आता आपल्याला फोडणी द्यायची आहे। तर आपली फोडणी सानूचे पप्पा आपल्याला दाखवतील कशा प्रकारे करून घ्यायची आहे। पूर्ण आहे ना मसाले आणि भाज्या आहे ना एकदम तिखट मसाला वगैरे सगळं मिळून आले बघा, दही वगैरे मस्त तेल सोडले भाज्यानी। राईस पण खूप छान शिजलाय बघा, हा ना मस्त पाणी एकदम आपलं परफेक्ट पडलंय बघा।
मस्त मस्त. आता हा तडका आहे ना असा व्यवस्थित याच्यावरती मारायचा वरून. <coughs> मस्त असा ठसका आलाय.
नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते। तर मंडळी आपल्या सगळ्यांना आता माहितीच आहे की आता काहीच दिवसावरती आपला 31चा जो प्रोग्राम आहे सगळ्यांचा आवडता, म्हणजे ह्या वर्षाच्या एंडिंगला आपण एक मोठ्या उत्साहाने जो साजरा करतो तो 31 आता जवळ आलेला आहे। आणि ह्या वर्षी जो 31 आहे तो आपला मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलाय। तर त्याच्यामुळे तुम्हाला आम्ही आज रेसिपी घेऊन येतोय खास 31 साठी व्हेज बिर्याणीचा। तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा आणि आता मी सुरुवात करतोय व्हेज बिर्याणी बनवायला। तर चला सुरुवात करूया।
तर मंडळी, जे बिर्याणीसाठी लागणारं साहित्य आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा मित्रांनो, मी व्हेज बिर्याणीसाठी मटेरियल्स घेतला आहे. यामध्ये कांदा, गाजर, मिरची, बीट, टोमॅटो, शिमला मिरची, बटाटा, फ्लॉवर, मटर सोलून घेतले, लसूण आहे, कोबी, पत्ती कांदा आणि परसबी. तर अशा पद्धतीने सर्व मटेरियल्स घेतलं आहे. तर आता हे सर्व कटिंग करायचं आहे. गाजराची साल काढून घेतोय, बीट सोलून घेतोय. बीट सोलून घेतलाय, यामधला अर्धा बीटच घेणार आहे मी.
शिमला मिरची कट करतोय. कांदा चिरून घेतोय. तर कांदा आहे ना असा लांबच लांबच असा ठेवायचा. बटाटा मस्त सोलून घेतलाय, तर आता कट करून घेतोय. टोमॅटो कट करतोय.
गरम पाण्यामध्ये आपण फ्लावर असा घालून घेतला ना का व्यवस्थित त्याच्यामधल्या ज्या किडी वगैरे असतात ना त्या साफ होऊन जातात, म्हणजे खायला अशी भीती नाही वाटत बाबा फ्लावर वगैरे असं काय असेल.
तर त्यामुळे नक्की अवश्य तुम्ही गरम पाण्यातून फ्लॉवर काढून घ्या.
कारण फ्लावर असा एक भाजी आहे ना की त्याच्यामध्ये आहेत ना जास्त असं बारीक किडी वगैरे असण्याची शक्यता असते. ह्या कपाच्या मापाने 2 कप बासमती राईस घेतलाय मी. आपला बासमती तांदूळ मस्त 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 15 ते 20 मिनिटं असाच ठेवून द्यायचं आहे पाणी घालून थोडं. व्हेज बिर्याणीसाठी जे लागणारं सगळं मटेरियल्स आहे ते आपण तयार करून घेतले, म्हणजे कटिंग वगैरे करून घेतले भाज्या, आणि जे फोडणीला वापरणार आहोत आपण खडे मसाले वगैरे ते सुद्धा घेतलेत, पनीर सुद्धा घेतले. तर आपलं सगळं आता तयार आहे मटेरियल्स. तर आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर आपली फोडणी सानूचे पप्पा आपल्याला दाखवतील कशा प्रकारे करून घ्यायची आहे.
कुकर मस्त गरम झालाय, आता तेल घालून घेतो.
म्हणजे आम्ही कुकरमध्ये biryani बनवणार आहोत.
तेल बऱ्यापैकी घालतोय कारण आपल्याला कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. तेल मस्त गरम झालंय, आता मी कांदा फ्राय करून घेतोय.
आपल्याला कांदा ब्राऊन असा करून घ्यायचा आहे.
तर मंडळी इकडे बघा, आता मस्त असा आहे ना कांदा आपला ब्राऊन झालाय, छान असा स्मेल येतोय आणि तुम्ही कलर बघा मस्त आलाय कांद्याला. पनीर कट करून घेतलेला तो आपण आता फ्राय करून घ्यायचा आहे.
हलका कलर चेंज झाला ना की पनीर काढायचं आहे। तर मंडळी, मी व्हेज बिर्याणी फोडणी मारायला सुरुवात करतोय। खडे मसाले घालतोय, तेजपत्ता टाकलाय, लसूण घालतोय, मिरची घालतोय, कढीपत्ता, कांदा घालतोय। आता चिरलेला कोबी घालतोय, गाजर घालतोय, बीट घालतोय,
बीट एवढंच घ्या, बस.
शिमला मिरची घालतोय, फरसबी घालतोय, बटाटा घालतोय, मटर ॲड करतोय। आता ह्या सगळ्या भाज्या मस्त अशा फिरवून घ्यायच्या आहेत। मिनिटभर अशा मस्त भाज्या फ्राय झाल्या आहेत। आता याच्यामध्ये जे शिल्लक राहिलेल्या भाज्या म्हणजे पत्ती कांदा राहिला शिल्लक, आणि जो फ्लॉवर आहे ना आपण जो ऑलरेडी गरम पाण्यामध्ये टाकला होता, हां, त्याच्यामुळं तो आता तो आपण मागून घालणार आहोत।
ऑलरेडी आपण गरम पाण्यामध्ये तो बॉईल करून घेतला होता, मागून घालणार आहोत. आणि टोमॅटो काही शिजायला आपला वेळ लागत नाही, लगेच मेल्ट होऊन जात,
पत्ती कांदा ॲड करतोय, फ्लावर ॲड करतोय, टोमॅटो ॲड करतोय। एकदा असं मस्त असं फिरवून घ्यायचं आहे। आपल्याशी भरगच्च अशी भाज्याने व्हेज बिर्याणी तयार होणार आहे।
कारण इथे आम्ही भाज्यांचं प्रमाण जास्तच वापरले, कारण भाज्या म्हणजे आपण रेग्युलर जीवनामध्ये आहेत ना खूप महत्त्वाच्या असतात व्हेजिटेबल्स भाज्या, हिरव्या भाज्या, ज्या की आता आपण म्हणजे कमी खातो.
आणि मेन म्हणजे काय, आता भाज्यांचा सीझन आहे ना, बाहेर भाज्या स्वस्त झाल्यात, तर मस्त भाज्या तुम्हाला मिळतील मार्केटमध्ये।
एकदम फ्रेश भाज्या मिळतात.
एक चम्मच आलं लसूण मिरचीची पेस्ट घालतोय। आता हे मिक्स करतोय व्यवस्थित।
1 चम्मच घरगुती तिखट मसाला घालतोय, 1 चम्मच घरगुती गरम मसाला घालतोय, काश्मीरी तिखट मसाला 1 चम्मच, हळद अर्धा चम्मच, धनिया पावडर 1 चम्मच, व्हेज बिर्याणी मसाला 2 चम्मच घालून घ्यायचे आहेत, 1-2 चम्मच मीठ घालून घेतोय, थोडासा हिंग ॲड करतोय। आता हे सर्व मसाले आहे ना व्यवस्थित मिक्स करून घेतोय भाज्यांमध्ये।
सानूच्या पप्पानी मस्त आपल्या भाज्यांमध्ये सगळे तिखट मसाले घालून घेतलेत आणि जो स्मेल येतोय ना, खूप भारी असा स्मेल येतोय,
आता मी 4 चम्मच दही ॲड करतोय,
कारण बिर्याणीमध्ये दही असेल ना तर biryani मस्त अशी होऊन जाते।
मिक्स करून घेतोय।
तर सानूच्या पप्पाने आता मस्त असं दही व्यवस्थित मिक्स करून घेतले आपल्या भाज्यांमध्ये आणि मसाल्यांमध्ये। तर आपल्याला याच्यामध्ये ना आता 1 ते 2 मिनिट झाकण ठेवून घ्यायचं आहे। तर आपले 1 ते 2 मिनिटं झालेले आहेत। आता झाकण साईडला करताय सानूचे पप्पा। पूर्ण आहे ना मसाले आणि भाज्या आहे ना एकदम तिखट मसाला वगैरे सगळं मिळून आले बघा, दही वगैरे मस्त तेल सोडले भाज्यांनी
हे बघा अशा पद्धतीने ना व्यवस्थित अशा पद्धतीने थर लावून घ्यायचा आहे राईसचा।
व्यवस्थित बघा, थोडा टाका अजून। हां,
त्यावरती पुदिना ॲड करायचा आहे, कस्तुरी मेथी ॲड करतोय थोडीशी,
कस्तुरी मेथी आपल्या बिर्याणीमध्ये किंवा रोजच्या भाजीमध्ये वगैरे घातली ना तर खूप भाजीला वगैरे आणि बिर्याणीला वगैरे वेगळी एक टेस्ट येते मस्त।
कोथिंबीर ॲड करतोय थोडीशी। पण जो कांदा आणि पनीर फ्राय करून घेतला होता त्याचा थर लावणार आहे मी आता याच्यावरती। अशा पद्धतीने कांद्याचा थर लावून घेतलाय, पनीर ॲड करतोय। आता परत आपण दुसरा थर लावतोय।
तर बघा अशाच प्रकारे आहेत ना दोन्ही पण थर लावून घेतले त्यांनी राईसचे. तर आता मी आहे ना मस्त आपल्या बिर्याणीमध्ये पाणी घालून घेते आणि तुम्ही बघू शकता इकडे कप घेतलाय मी. ॲक्च्युली ह्या कपाच्या मापाने मी 2 कप राईस घेतला होता, biryani राईस. तर आपल्याला एकदम परफेक्ट अशी जर biryani बनवायची असेल ना तर आपल्याला ह्याच भांड्याने आपण जेवढं राईस घेतो ना त्याच वाटीने किंवा त्याच भांड्याने त्याच्या दुप्पट म्हणजे पाणी घ्यायचं. तर मी 4 कप इथे पाणी घालून घेणार आहे. म्हणजे आपली biryani व्यवस्थित अशी मस्त म्हणजे मापामध्ये आहे ना व्यवस्थित शिजली जाते. आपला 2 कप राईस होता तर मी इथे 4 कप पाणी घालून घेते. तर आपल्या बिर्याणीमध्ये पाणी वगैरे घालून झाले मस्त. आता मी झाकण मारून घेते कुकरचं आणि मी आता गॅस फास्ट करते, कारण मी आहे ना एक सिटी फास्ट फ्लेमवरती करून घेणार आहे आणि नंतर मग गॅस आपला स्लो करून 4 ते 5 मिनटं स्लोवरती शिजू देणार आहे biryani.
ही बघा सानू पण खेळते.
सानू सुद्धा जेवण बनवते तिच्या टेडी बेअरसाठी.
बाळा काय करते? आपले
टेडी बेअर सोबत टेडी बेअरला पण
टेडीबेअरला काय बनवते? काय बनवलं टेडीबेअरला बाबा?
पिझ्झा बनवलाय तो काय तिने बनवलाय डिश मध्ये पिझ्झा ऑलरेडी. <laughs>
पिझ्झा बनवलाय हे बघा,
का इकडे दोन्ही पण टेडी बेअरला सानूने ठेवले आणि एका टेडी बेअरसाठी तिने मम्मम बनवलाय आणि एकासाठी तिने फ्रूट दिले खायला. तो पिंक तिचा फेवरेट आहे तर तिकडे त्याला पिझ्झा दिलाय. <laughs>
आणि परत बनवते तिच्यासाठी जेवण. हे बघा अशी काहीशी आपली सानू.
खेळते.
इकडे या साईडला आहे ना सानूची मम्मी भांडी घासून घेते.
हा, आपण आता बिर्याणीला फोडणी दिली ना तर सगळी भांडी मस्त एकत्र साचली होती, तर फटाफट घासून घेते मी, कारण आपल्याला 10 मिनिटांमध्ये मस्त आता आपली biryani होणार आहे, तर आपल्याला खायला बसायचं आहे. आणि सानूला पण भूक लागली आणि सानूच्या मम्मी पप्पांना पण खूप भूक लागली आता, कारण बिर्याणीचा स्मेल पण खूप भारी येतोय.
तर मंडळी इकडे बघा, मी आता रायता बनवतोय. त्यासाठी आहे ना गाजर, बीट, कोबी आणि काकडी कट करून घेतलंय. तर आता सुरुवात करतोय बनवण्यासाठी. तर एका वाडग्यामध्ये आहे ना हे सर्व आहे ना व्यवस्थित मिक्स करतो. याच्यामध्ये दही ॲड करतोय आता. तर आता हे सर्व आहे ना मिक्स करतोय आता व्यवस्थित. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलंय.
तर रायत्यासाठी आहे ना एक मस्त तडका मारून घेतात सानूचे पप्पा, जेणेकरून आपला रायता एकदम चविष्ट असा बनतो।
तेल घालून घेतलंय. तेल मस्त गरम झालंय. आता मी मोहरी आणि जिरं ॲड करणार आहे. कढीपत्ता ॲड करतोय, मिरची ॲड करतोय.
गॅस बंद करायचा.
गॅस बंद केलाय आता. हे व्यवस्थित व्यवस्थित आहे ना असा मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हा तडका आहे ना असा व्यवस्थित याच्यावरती मारायचा आहे वरून. <coughs> मस्त असा ठसका आलाय.
आपला तडका मारून झालाय, आता थोडंसं मीठ घालताय.
मीठ ॲड करतोय. तर थोडीशी साखर ॲड करणार आहे वरून.
हां, आणि व्यवस्थित फिरवून घेत आहे.
आता हे मस्त असा आपला रायता तयार झालाय. हा बघा, छान वाटतोय.
मोठे बाबा कार्टून आहे.
Baby cartoon,
baby नाही कार्टून, बाबू तर कार्टून.
ओके.
छोटा भीम पप्पा.
छोटा भीमचा कार्टून बघते.
हा, छोटा भीम वाटते मी. छोटा भीम.
तर मंडळी आपल्या कुकरला मस्त सिटी वगैरे करून आपली biryani मस्त शिजवून घेतले आणि आपला आता कुकर पण थंड झालाय. तर मी चेक करते आपली biryani कशी झाली आहे ती.
वाह, तर आपली biryani तुम्ही इकडे बघू शकता, एकदम मस्त असा स्मेल येतोय आणि एकदम भारी झाले बघा। तुम्हाला आहे ना मी थोडे फिरवून दाखवते। राईस पण खूप छान शिजलाय बघा, हा ना, मस्त पाणी एकदम आपलं परफेक्ट पडलंय बघा।
मस्त मस्त.
तर मंडळी आपली मस्त अशी शाही व्हेज बिर्याणी तयार झाली, जी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी आहे आणि खूप असा खमंग येतोय बिर्याणीला, खूप भारी झाली आहे। तर तुम्ही सुद्धा घरामध्ये ट्राय करू शकता।